जगविख्यात साहित्यरत्न आंबेडकरवादी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे याने हे बहुजन समाजाच्या गुलामीचं जग बदलण्यासाठी राष्ट्रनिर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा घाव घालाय सांगितला. म्हणजेच बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारानं जर मातंग समाज शाणा झाला, जर प्रबोधन झालं, परिवर्तन झालं, मातंग समाज शाणा झालं तर आपलं दुकानच चालणार नाही, आपली दुकानदारी बंद होईल. म्हणून प्रस्थापिताच्या RSSच्या, भाजपच्या, समरसता मंचच्या दलाल आणि चमच्याने आणि भडव्याने मातंग समाजामध्ये प्रबोधनच होऊ नये, शाणाच होऊ नये याची खबरदारी घेतलेली आहे. प्रस्थापिताच्या गुलाम RSS आणि समरसता मंचच्या दलाल आणि चमच्या आणि भडवे मातंग समाजाला शानच होऊ देत नाही, प्रबोधनच होऊ देत नाही, परिवर्तनच त्यांचं होऊ देत नाही. उलट क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद साळवे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनाच हिंदुत्वाद्याच्या कळपात, प्रस्थापिताच्या कळपात नेऊन त्यांच्या विचाराची तर क्रांतिरक्षक लहुजी वस्ताद लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या विचाराची तर विटंबना करीतच आहे, पण मातंग समाजाची दिशाभूल करीत आहे. म्हणूनच चला तर मग मातंग समाजाच्या पुन्हा एकदा प्रबोधनासाठी पुढे येऊया. मातंग समाजाला शहाणं करण्यासाठी, परिवर्तन करण्यासाठी, त्यांचं प्रबोधन करण्यासाठी चला तर मग पुढे येऊया. मी तर असं आहेच. आणि मातंग समाजामध्ये वाढलेल्या या RSS, समरसता मंच, भाजपचा आणि हिंदुत्वाच्या धर्मव्यवस्थेचे दलाल, चमचे आणि गुलामांचं वाढलेलं पीक हे मुळासहित उकडून बाहेर, मातंग समाजाच्या बाहेर फेकून देऊया. आणि कधी काळी परिवर्तनाच्या चळवळीत सगळ्यात पुढं असणारा मांग म्हणजे या देशामध्ये परिवर्तनाची वाटच मांगवड्यातून गेली तरी सुद्धा परिवर्तनाच्या वाटेवर सगळ्यात मागं मांग का मातंग समाज का आहे? म्हणजे कधी काळी परिवर्तनाच्या वाटेवर सगळ्यात पुढं असणारा मांग मातंग समाजाला पुन्हा एकदा प्रबोधन करून मातंग समाजाचं प्रबुद्ध पुन्हा या मातंग समाजाचं पुन्हा मातंग समाजाचा पुन्हा प्रबुद्ध समाज घडवूया.